1 जुलै 2025 पैठण तालुक्यातील दादेगाव शिवारातील एका पुलाखाली काही स्थानिक नागरिकांना एक मृतदेह सापडतो. मृतदेहाच्या अंगावर मारहाण केल्याच्या जखमा असतात. त्यावरून संबंधित मृतासोबत घातपात झाला असल्याचं पोलिसांच्या लक्षात येतं. मृताची ओळख पटवण्यासाठी बिडकीन पोलिसांचं एक पथक येतं आणि हा मृतदेह अकबर मेहमूद शेख उर्फ मियाभाई याचा असल्याचं समोर येतं. तो मूळचा चितेगावचा राहणारा होता. त्याचा वाळू आणि प्लॉटिंगचा व्यवसाय चालायचा. तसंच त्याच्यावर विविध गुन्हे सुद्धा दाखल होते. त्यामुळे त्याच्या हत्येचा 2-3 अँगलने पोलिसांकडून तपास सुरू होता. पुढे अगदी 48 तासात हत्येचा गुंता सुटतो आणि कारण समोर येतं 6 वर्षांपूर्वीचा जुना वाद, खून के बदले खून. आता हा खुनाच्या बदल्यात खून कसा करण्यात आला, जुना वाद काय होता, बदला कोणी घेतला, यावर सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. शेख अकबर उर्फ मियाभाई हा chhatrapati sambhajinagar आणि विशेषतः पैठण तालुक्यातला एक नावाजलेला व्यक्ती होता. पैठणमध्ये त्याचा प्लॉटिंगचा व्यवसाय चालायचा. शिवाय तो वाळूचा व्यवसाय सुद्धा करत होता. मिळालेल्या माहितीनुसार त्याच्यावर काही गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुद्धा दाखल होते. तसंच पोलिसांनी त्याला तडीपार केल्याचं त्या विरोधात नोंदवण्यात आलेल्या एका FIR मध्ये सांगण्यात आलंय. 1 जानेवारी 2025 रोजी शेख रऊफ या खासगी कंपनीतील सुपरवायझरच्या खून प्रकरणातून शेख अकबर उर्फ मियाभाई तसंच त्याच्या कुटुंबियांमधील मुन्ना मेहमूद शेख, चांद मेहमूद शेख आणि शहानूर मेहमूद शेख यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. हे प्रकरण 2019 साली घडलं होतं. 6 जुलै 2019 रोजी शेख रऊफच्या पत्नीने sambhajinagarच्या बिडकीन पोलीस स्थानकात मियाभाई विरोधात एक तक्रार दिली होती. त्यात तिने त्याच्यावर गंभीर आरोप केले होते. पैठण तालुक्यातील चित्तेगाव जामा मस्जिदच्या गल्लीत शेख रऊफ आणि त्याचं कुटुंब राहतं. तिथून जाण्या येण्याच्या सार्वजनिक रस्त्यावर मियाभाई आणि त्याच्या कुटुंबियाकडून पत्राचं शेड टाकण्याचं काम सुरू होतं. शेडमुळे येण्या जाण्याचा पूर्ण रस्ता बंद होणार होता. शिवाय रऊफ यांच्या घरातील ड्रेनेज लाईनवर त्याचा परिणाम होणार होता. त्यामुळे रऊफ यांनी मियाभाईंच्या शेडचा विरोध केला. त्यावरून त्या दोघांमध्ये जोरदार भांडणं झाली. त्यात मुन्ना मेहमूद शेख, चांद मेहमूद शेख आणि शहानूर मेहमूद शेख यांचा सुद्धा समावेश होता. पुढे हे भांडण विकोप्याला गेलं आणि मियाभाईने रऊफ यांच्या डोक्यात लोखंडी पहार घातली, ज्यामुळे ते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. रऊफ यांच्या पत्नीने आपल्या फिर्यादीत सांगितलं की आम्ही मदतीसाठी ओरडत होतो, पण मियाभाईंच्या भीतीने कोणीही आमच्या मदतीला धावलं नाही. मी, माझी सासू आणि नंदेने माझ्या पतीला sambhajinagarच्या बजाज रुग्णालयात दाखल केलं, पण तेव्हा डॉक्टरांनी त्यांच्या डोक्याचं ऑपरेशन करावं लागणार असल्याचं सांगितलं, असं शेख रऊफ यांच्या पत्नीने आपल्या फिर्यादीत म्हटलंय. पुढे रऊफ यांचं ऑपरेशन करण्यात आलं, पण त्यांची तब्येत अजून खराब झाली, ज्यानंतर त्यांना तातडीने घाटी रुग्णालयात दाखल केलं, पण उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला.
पुढे शेख रऊफ यांच्या हत्येप्रकरणी मियाभाई आणि त्याच्या कुटुंबातल्या 4 सदस्यांवर गुन्हा दाखल झाला. त्यांना काही काळासाठी तुरुंगात सुद्धा जावं लागलं होतं. त्यानंतर जवळपास 6 वर्ष हा खटला न्यायालयात सुरू राहिला. 1 जानेवारी 2025 रोजी पुराव्याअभावी न्यायालयाने या खटल्यातून सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. पण ही बाब शेख रऊफचा भाऊ आणि चितेगावचा माजी सरपंच शेख वाहेदच्या पचनी पडली नाही. त्याने धमकी दिली की तुम्हाला कोर्टाने जरी निर्दोष सोडलं असलं तरी मी तुम्हाला जिवंत सोडणार नाही. शेख वाहेदला कोणत्याही परिस्थितीत आपला भाऊ रऊफच्या हत्येचा बदला घ्यायचा होता. त्यासाठी त्याने डाव आखण्यास सुरुवात केली. वाहेदने गंगापूर तालुक्यातील कायगावचा रहिवाशी असलेल्या शाहरुख याला मियाभाईशी मैत्री करण्याचं सांगितलं. त्याने सुद्धा प्लॉटिंगच्या संबंधित कामाचं निमित्त करून मियाभाईसोबत मैत्री वाढवली. पण तो शाहरुखवर विश्वास ठेवायला लागला होता. पण त्याला जराही अंदाजा नव्हता की हीच मैत्री आणि यातून निर्माण झालेला विश्वास त्याला मृत्यूकडे घेऊन जातोय. 30 जून 2025च्या दुपारी 2 वाजेच्या सुमारास शाहरुख हा मियाभाईंकडे आला. त्याने सांगितलं की पंढरपूरला एका जमिनीची पाहणी करायला जायचं आहे. त्याच्यावर विश्वास ठेवून मियाभाईने पत्नीला आपण पंढरपूरला जात असल्याची माहिती दिली आणि आपल्या MH 20 HN 4488 या स्कोडा गाडीने ते चितेगावच्या बाहेर पडले. माजी सरपंच शेख वाहेद हा आपले साथीदार लतीफ याकूब शेख, मोबिन मुनाफ सय्यद, सोनाजी ताराचंद भुजबळ आणि इक्बाल अहमद जमादार यांना घेऊन स्कॉर्पिओ गाडीने मियाभाईंच्या गाडीचा पाठलाग करायला लागले. दरम्यान पैठण ते गेवराई रस्त्यावर असलेल्या स्मशानभूमीजवळ त्यांनी मियाभाईंची गाडी अडवली आणि त्यांचं अपहरण केलं. पुढे आरोपी शेख वाहेद आणि त्याच्या साथीदारांनी गाडीत मियाभाईला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी धारदार शस्त्राने त्यांच्या तोंडावर आणि मानेवर वार केले, ज्यात त्यांचा मृत्यू झाला. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार मियाभाईंच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आरोपींनी अंधार होण्याची वाट पाहिली. ते जवळपास 5 तास आपल्या स्कॉर्पिओ गाडीत मृतदेह घेऊन फिरत होते. मध्यरात्रीच्या सुमारास आरोपींनी पैठण बोधेगाव सीमेवर असणाऱ्या पुलाखाली मियाभाईंचा मृतदेह फेकून दिला. तसंच पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी मियाभाईंचा मोबाईल पैठण तालुक्यातील ढोरकीन गावात फेकला, तर त्यांची स्कोडा गाडी ही गिरणार तांड्यावर सोडून दिली आणि ते फरार झाले. दुसऱ्या बाजूने मियाभाईंचा फोन लागत नसल्यामुळे त्याच्या कुटुंबियांना काळजी वाटायला लागली. त्यामुळे त्याच्या मुलाने बिडकीन पोलीस स्थानकात त्याच्या बेपत्ता असण्याची तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पोलीस शोध घेत होते. दरम्यान पैठण बोधेगाव सीमेवर पुलाखाली काही स्थानिकांना एक मृतदेह पाण्यात तरंगताना दिसला. त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. मृतदेहाच्या अंगावर मारहाण केल्याच्या जखमा होत्या. त्यामुळे पोलिसांनी ताबडतोब आसपासच्या पोलीस स्थानकाला याची माहिती दिली. पुढे बिडकीन पोलिसांनी आणि मियाभाईंच्या मुलाने मृतदेहाची ओळख पटवून तो शवविच्छेदनाला पाठवला. 2 जुलै रोजी पोलिसांच्या बंदोबस्तात आणि तणावाच्या वातावरणात मियाभाईंचा दफनविधी पार पडला. तोपर्यंत पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी वेगाने तपासणी चक्र फिरवण्यास सुरुवात केली होती. सीसीटीव्ही आणि मोबाईल लोकेशनच्या आधारावर पोलीस तपास करत होते. दरम्यान गावात दबक्या आवाजात चर्चा सुरू होती की माजी सरपंच शेख वाहेद याने भावाच्या हत्येचा बदला घेतलाय.
पुढे पोलिसांना शाहरुख हा वैजापूरमध्ये असल्याची टीप लागली आणि त्याला गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या स्कॉर्पिओ गाडीसह ताब्यात घेतलं. तसंच चितेगावचा माजी सरपंच Shaikh Wahed, लतीफ याकूब शेख, मोबिन मुनाफ सय्यद आणि इक्बाल अहमद जमादार यांच्यासह अहिल्यानगर जिल्ह्यातील दहीफळा तालुक्यातल्या सोनाजी ताराचंद भुजबळ याला अटक करण्यात आली आहे. या सर्वांना पैठण न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पण या घटनेनंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा सुडातून हत्येचा प्रकार समोर आलाय. तर यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.